गोष्ट 36वी, तेल आहे तर मीठ नाही. श्यामच्या घरी आता सर्वच अडचण पडत होती. घरात सगळ्याचीच कमी भासत होती. तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर मिरची नाही असे चालले होते. कधी चुलीला लावायला ढलपी नसायची, थाराळ्यात घालायला गोवरी नसायची. मग श्यामची आई परसात हिंडून काटक्या गोळा करायची, तर कधी कधी आंब्याची वाळलेली पाने आणून त्यावरच ती स्वयंपाक करायची. कधी कधी भाजीला तेलाची फोडणी सुद्धा नसायची, असायची ते तिच्या अश्रूंची फोडणी, आणि त्यामुळे जणू चव येत होती. श्यामची आई अब्रूने दिवस काढत होती. श्यामच्या आईचे आई वडील आता पालगडला नव्हते, ते पुण्या मुंबईला मुलाकडे गेले होते. त्यामुळे माहेरच्या घराला कुलूप होते. श्यामची आई आता घराच्या बाहेर पडत नव्हती. एकतर शक्ती नव्हती म्हणून आणि दुसरे कारण म्हणजे लाज वाटायची म्हणून घरातच बसून ती वेळ काढायची. त्यावेळेला श्यामच्या गावात कोणी एक पेन्शनर गृहस्थ येऊन राहिले होते. ते मूळचे त्या गावचे नव्हते, पण त्याच्या गावचे हवापाणी चांगले, ब्राह्मण वस्ती मोठी, शिवाय त्याच्या गावातील गणपतीवर त्यांची श्रद्धा होती म्हणून ते तिथे येऊन राहिले होते. श्यामच्या घराशेजारीच जागा घेऊन त्यांनी छान बंगला बांधला होता. श्यामच्या आईची या नव्या घराशी ओळख झाली. पेन्शनरीनबाई मोठ्या भल्या होत्या. त्यांचा स्वभाव मायाळू होता. आई त्यांच्याकडे जाऊन बसायची, त्या सुद्धा कधी कधी आईकडे येऊन बसायच्या. एक दिवस श्यामची आई त्यांना म्हणाली, राधाताई, तुमच्याकडे काही काम असेल तर सांगा, मी करून देत जाईन. दळण वगैरे मी दळून देईन, मला सुद्धा थोडी मदत होईल. राधाताई शहरात राहिलेल्या, त्यामुळे आईकडे दळण द्यायचे त्यांनी कबूल केले. आईमध्ये आता शक्ती नव्हती, तरी सुद्धा वडील पहाटे उठून बाहेर गेले की ती जाते घालायची. शाळेची वेळ होईपर्यंत पुरुषोत्तम तिला मदत करायचा, पण नंतर ती एकटीच दळत बसायची. थांबत थांबत दळण दळून टाकायची. श्याम इथे असता तर सगळे दळण त्याने दळले असते असे तिच्या मनात यायचे. श्याम घरातून कसा रागवून गेला हे आठवून ती रडू लागायची. दळता दळता तिचे डोळे भरून यायचे, कंठ दाटून यायचा, ऊर भरून यायचा, हात दमून जायचे. पण ते कष्टाचे दळण करून जे चार पैसे तिला मिळायचे त्यातून ती तेल मीठ आणायची आणि तिचा संसार सुखाने करायची. दिवाळीचे दिवस जवळ येत चालले होते. श्यामच्या आईच्या मनात आले की घरात थोडे जास्त तेल असेल तर 2 दिवे तरी लावता येतील. एक काळ असा होता की श्यामच्या घरी दिवाळीत रोज भरपूर तेल पणत्यांना वापरले जायचे. शेकडो पणत्या त्यावेळेला लागत होत्या, पण आईला त्या आता फक्त आठवणी राहिल्या होत्या. आत्ता दिवाळी कशी साजरी करायची हा प्रश्न श्यामच्या आईला पडला होता. तिने राधाताईंना विचारले, तुमचे धुणे सुद्धा मी धुवून दिले तर चालेल का? दुसरेही काही काम असेल तर सांगा.
त्या राधाताईंची मुलगी इंदू माहेरी आली होती. बाळंतपणातून उठून ती आजारी पडल्यामुळे फार अशक्त झाली होती आणि म्हणून हवा पालट करायला ती माहेरी आली होती. राधाताईंनी श्यामच्या आईला इंदूला अंगाला तेल लावण्याचे आणि तिच्या मुलाला न्हाऊ माखू घालण्याचे काम दिले. आईने ते काम आनंदाने स्वीकारले. रोज उजाडताच ती इंदूच्या अंगाला तेल लावायला जाऊ लागली. दळणाची वेळ तिने तिसऱ्या प्रहरी ठेवली. श्यामची आई फार मनापासून काम करायची. इंदूच्या अंगाला चोळताना, त्या लहान मुलाला न्हाऊ घालताना तिला खूप सुख मिळायचे. श्यामच्या आईने न्हाऊ माखू घालू लागल्यापासून त्या मुलाने बाळसे धरले होते. ते टवटवीत दिसू लागले होते. इंदूच्या तब्येतीत सुद्धा फरक दिसू लागला होता. तिच्या तोंडावर थोडा थोडा तजेला येऊ लागला होता. यामुळे राधाताईंना सुद्धा आईचा खूप मोठा आधार मिळाला होता. महिना होताच राधाताईंनी 2 रुपये आईच्या हातावर ठेवले. आईने विचारले, 2 कशाला, 1 पुरे आहेत. राधाताई म्हणाल्या, घ्या हो यशोदाबाई, दिवाळी आहे, तुम्ही मनापासून काम करता, त्याची किंमत काय करायची. ते पैसे घेऊन आई घरी आली. तिने देवाचे आभार मानले. त्या 2 रुपयातून तिने थोडे तेल, थोडे तूप आणले, एक नारळ आणला, थोड्या करंज्या व 4 अनारसे केले. दिवाळीच्या 4 दिवसात बाहेर 2 दिवे लावले. भाऊबीजेच्या दिवशी पुरुषोत्तम इंदूकडेच गेला. इंदूने त्याला ओवाळले. 4 आणे पुरुषोत्तमने ओवाळणी घातली. पुरुषोत्तमला फटाके घेणे आपल्याला परवडणार नाही हे माहीत असल्यामुळे त्याने फटाक्यांसाठी हट्ट धरला नाही. मग फटाक्यांऐवजी आईने त्याला एक पिटुकनळी करून दिली आणि त्रिसुळे पाडून दिली. पण या न संपणाऱ्या कष्टामुळे आधीच खंगलेली, रंजली गांजलेली श्यामची आई किती दिवस जगणार? तिला मध्ये मध्ये ताप यायचा, थोडा दम सुद्धा लागायचा. तरी गाडी ढकलता येत होते तोपर्यंत ती ढकलतच होती. थोड्या दिवसांनी तुळशीचेही लग्न झाले. तुळशीला हळदी कुंकू वाहताना श्यामच्या आईने तिला प्रार्थना केली, तुळसादेवी, माझी अब्रू आहे तोच माझे डोळे मिटवून अब्रूसहित व सौभाग्यासहित मला घेऊन जा.